हाय सगळ्यांना नमस्कार. कसे आहेत सगळे? तर आम्ही आता आलो आहे वर टेरेसवरती. गहू वाळायला घातलं आहे. ही लॉबी आहे चौथ्या नंबरचा आणि टेरेसवरती आलो आहे, गहू वाळायला घातलं ते. तुम्हाला मी बॅक कॅमेरा दाखवते पाठीमागचं कसं वाटतंय ते. हां, ही बघा गहू वाळायला घातलं ते मी. आणि ही आपली सोसायटीची बिल्डिंग आहे. आणि आम्ही उभा राहिले त्या तीवाली आमच्या आहे टेरेस रूमवर उभा आहे ना, ते आमची बिल्डिंग आहे. आणि पलीकडं आहे त्या दुसऱ्या आहेत त्या, म्हणजे सोसायटीच्या आहे त्या, पण दुसऱ्या बिल्डिंग आहे त्या. इकडे बघा स्टेशन दिसतंय जवळ, इथून म्हणजे जवळ दिसत नाही पण जवळच आहे. ट्रेन दिसते बघा तिथं उभं राहिलेली आहे का. आणि आम्हाला माथेरान हे इथून जवळच आहे, तुम्हाला दाखवते एक मिनटं. झाडं पण भरपूर आहे ती. ही बिल्डिंग आहे त्या. इकडे बी झाडं बघा किती छान आहे ती. झूम केलं होतं मी जरा. तेव्हा तिकडं माथेरानचा डोंगर, किती झाडं मस्त आहेत बघा. सेम गावाकडचं वातावरण असल्यावानी आहे, मस्त वाटतं. वाळायला काय घालायचं म्हणलं तरी ऊन छानपैकी आपलं वाळायला घालायचं काय टेन्शन नाही. आता कुरवड्या वगैरे करायचं ते तर ते पण वाळायला घालायचं काय टेन्शन नाही. छान ऊन आहे असं. आणि वर एक मोठं टेरेस आहे, म्हणजे मोठं आहे लास्टला. आणि ही बिल्डिंग आहे शेजारच्या पलीकडे, तिकडं नवीन बिल्डिंग काम चालूच आहे बिल्डिंगचं. हे आपलं गहू वाळायला घातलं ते. लय ऊन लागतं, इतकं ऊन आहे ना, जबरदस्त ऊन आहे लय. सकाळ सकाळ सुद्धा इतकं ऊन लागतंय. आणि बघा लिफ्ट तिकडे दिसली का, लिफ्टने आलती मी वरती. तर चला, श्रीशा आहे खाली, तर जाऊ आपण तिकडं. इथं दाखवायचा प्रयत्न केला पण केवढं दिसत नाहीये. मी आली तिकडं उन्हात, म्हणलं जरा गहू हे करावं होतं, असं हात फिरवावा म्हणजे जरा वाळतील. काय नाही गव्हात, मला वाटत सुंडीकडे झालं ते, पण काय सुद्धा नाही. आहेत कुठं बघून बघून बरं का. मी बॅक कॅमेरा चालू करते.
इकडं स्टेशन आहे बघा, पहिले पुढं जावं लागतं बघ स्टेशनकडं. आणि ही इकडं सगळ्या बिल्डिंग वगैरे आहे त्या. झाडं पण आमच्यात भरपूर झाडं आहेत ती, झाडांचं काय प्रॉब्लेम नाही. ऊन पण छान येते इकडं सकाळ सकाळ. झूम केलं होतं. आणि तिकडं पण भरपूर अशा बिल्डिंग आहेत. आणि आमचीवाली सोसायटीची बिल्डिंग कशी वाटते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि इकडं माथेरान जवळच आहे आम्हाला, हे दिसलं का? पलीकडे तिकडे बिल्डिंगाचं काम चालू आहे. तिकडं पण डोंगर आहेत. तर चला मी जाते. हे बघा आली टेरेसवरती. आता सगळं ऊन ऊन गेले, 5 वाजलेत आता. ही चाळते थोडंसं गोळा केले बघा, चाळते आणि जाते खाली. त्यांना नाईट आहे, स्वयंपाक बी करायचा आहे मला. पटकन उरकते, चाळते आणि मग जाते खाली. ठीक आहे, तिकडे गेले वाऱ्याने उडून. तर चला, कसं वाटतं आपला आजचा व्हिडिओ? आज काय थोडाच व्हिडिओ बनवला आहे, आज काय लय मोठा व्हिडिओ नाही बनवला. आणि नुसताच इथलं वरचं दाखवलं आहे, बाकी घरातलं वगैरे काय दाखवलं नाही आहे मी. ही मोबाईल हलते बरं, राहू दे आता, नाही हे करत, लय बोलत नाही. कसं वाटतं आपला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपल्या व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.